माझे मिस्टर आत्ता इथे उपस्थित आहेत. <laughs> त्यांची तहसीलदारपदी नियुक्ती झालेली आहे, आत्ता निवड झाली आहे. माझी झाली असिस्टंट ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून माझी नियुक्ती झाली. आम्ही दोघंही सेम एक्झाममध्ये सिलेक्ट झालो. जर आपलं आयुष्य हे एम पी एस सीचा अभ्यास आहे तर तो अभ्यास कशा प्रकारे तुम्हाला चांगला एन्जॉय करता येईल ह्याच्याकडे पण सुद्धा लक्ष द्या. तुमच्या हेल्थकडे लक्ष द्या. विजेते हे वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. माझं नाव आहे प्रीती शांताराम घोरपडे आणि माझं म- सासरचं नाव आहे प्रीती सागर वाघमारे. माझे मिस्टर आत्ता इथे उपस्थित आहेत. <laughs> त्यांची तहसीलदारपदी नियुक्ती झालेली आहे, आत्ता निवड झाली आहे. माझी झाली असिस्टंट ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून माझी नियुक्ती झाली. आम्ही दोघंही सेम एक्झाममध्ये सिलेक्ट झालो. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न हा पडला असेल की दोघं कसं काय, तुमचा घरातला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आला कसा? <laughs> बरोबर. तर आमची म्हणजे एक सोबत अभ्यास करण्याची आम्ही स्ट्रॅटेजी बनवलेली. त्यांच्याकडे थोडासा वेळ माझ्यापेक्षा जास्त अवेलेबल होता, तर त्यांनी खूप छान नोट्स बनवलेल्या होत्या आणि त्यांचं कसं थोडंसं डीपमध्ये STUDY करण्याची स्ट्रॅटेजी असते नेहमी, आणि माझं शॉर्टमध्ये आपल्या कमी वेळात कसं आपल्याला जमेल आणि कसे आपण मार्क्स पाडू शकू ह्याच्यावरती माझा जास्त भर असतो. तर त्यांच्या नोट्स मी वापरायचे आणि माझं कसं होतं की मला खूप वाईट वाटायचं की आपल्याला वेळ कमी पडतो. तर ते मी तुम्हाला सांगू इच्छिते की जे जॉब करत अभ्यास करत असतात तर त्यांच्या मनाला जे खात असतं की आपल्याला वेळ मिळत नाही, तो वेळ तुमच्याकडे अवेलेबल आहे, पहिली तर त्याची व्हॅल्यू तुम्ही केली पाहिजे आणि जास्तीत जास्त त्या वेळेचा उपयोग करून लवकरात लवकर आपला रिझल्ट कसा येईल ह्याच्याकडे तुम्ही नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. तर मग मला एक नेहमी म्हणजे माझ्या मनात एक वाक्य होतं की विजेते हे वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. हे मी शाळेपासून मला आवडलेलं वाक्य होतं आणि मग मी तेच लक्षात ठेवलेलं की आपल्याला जर या स्पर्धेमध्ये जिंकायचंय तर आपल्याला काहीतरी वेगळं करायला लागणार आहे. तर मग पहिल्यांदा सिलेबस पाहणं, पी वाय क्यू पाहणं, हे सगळं सरांनी, विशाल सरांनी सांग चांगल्या पद्धतीने सांगितलं की तुम्ही नेमकी कोणती स्ट्रॅटेजी अडॉप्ट केली पाहिजे. तर तशाच पद्धतीची स्ट्रॅटेजी आम्ही ठेवली होती. त्याचबरोबर आम्ही दोघंही STUDY करत असल्यामुळं एक ॲक्टिव्ह लर्निंगच्या प्रोसेसेस आहेत त्या आम्ही फॉलो केल्या. जसं की मोठ्याने वाचून आपण फुल कॉन्सन्ट्रेशननी कशा त्या चांगली एक्झाममध्ये डिलिव्हर करू शकू, तर त्याबद्दल आम्ही विचार केला. टेस्ट सिरीजचा आम्ही चांगल्या प्रकारे वापर केला. त्याचबरोबर ऑडिओ रेकॉर्डिंग सुरू ठेवून त्यानंतर ऐकणं ह्या पद्धतीचा देखील आम्ही वापर केला. आणि म्हणजे सागर सरांचं मी स्पेशली सांगेल की त्यांचं रोज एक रिफिल म्हटलं तरी संपायची, म्हणजे रेड पेनची जी रिफिल असते अंडरलाईन करून करून ती सुद्धा संपायची. तर हा एक ॲक्टिव्ह लर्निंग प्रोसेसचा भाग आहे. ते अशा तुम्ही स्वतःच्या स्ट्रॅटेजीज डेव्हलप करू शकता आणि एक फक्त लायब्ररीत बसून न राहता ॲक्टिव्हली आपण कसं व्यवस्थितरित्या अभ्यास करू शकू त्याच्यावर तुम्ही स्वतःचं बनवू शकता. तुम्ही आमच्यापेक्षा खूप यंग आहेत आणि तुमच्याकडे भरपूर एनर्जी आहे आणि वेगळं असं एक चांगल्या प्रकारचा ब्रेन आहे असं मी म्हणेल, कारण तुम्ही सगळे मोबाईलच्या जगात जास्त वावरलाय आमच्यापेक्षा, ऑनलाईन फॅसिलिटीज जास्त अवेलेबल आहेत, तर तुम्ही स्वतः त्याच्यावरती विचार करावा असं मला वाटतं. आणि मी मला तसा बराच काळ लागला पास व्हायला. त्याचं कारण असं होतं की मी जॉब करत करत अभ्यास करत होते आणि मग मी ठरवलेलं की आपण अटेम्प्ट्सकडे लक्ष न देता, कारण आपण जर जॉब करतोय तर आपण नुसतं म्हणजे एवढे अटेम्प्ट होत आहेत तेवढे अटेम्प्ट होत आहेत म्हणून आपण टेन्शन न घेता आपल्याला एक दिवस आपलं होणार आहे सिलेक्शन आणि आपण फक्त प्रयत्न प्रयत्न करत राहायचे. तर ह्या दृष्टिकोनातून मी अभ्यास केला नेहमी. आणि ह्या सगळ्या आमच्या प्रोसेसमध्ये आमच्या कुटुंबियांचा आम्हाला नेहमीच पाठबळ मिळालं, कारण की आपल्याला माहीत असतं की घरच्यांचं ऑन ऑफ अशा सिच्युएशन होत असतात, बरोबर. ते मध्ये म्हणतात आता कधी होणार तुमचं सिलेक्शन, मग मध्ये म्हणतात तुझं झालंच पाहिजे, असं तुम्हाला अनुभव येत असतील. तर ह्या आमच्या बाबतीत त्या मानाने हे गोष्टी कमी घडल्या आणि त्यामुळे आम्ही यशस्वी होऊ शकलो. तर याच्यावर म्हणजे लोकांचे प्रश्न काय असतात विद्यार्थ्यांचे की म्हणजे आमचा अभ्यास एक दिवस होतो पण दुसऱ्या दिवशी आम्हाला लो वाटतं, आठवड्यातून दोन दिवस का होईना अभ्यासाचा कंटाळा येतो. तर ह्या सगळ्या गोष्टींवर उपाय हाच आहे की तुम्ही डिस्ट्रॅक्शन्स आहेत पण ते मिनिमाइज करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्यानंतर कंटिन्युटी अभ्यासामध्ये ठेवायचा प्रयत्न करा. आणि म्हणजे कसं कुणीतरी काहीतरी बोललं तर निराश न होता त्याच्यावरती उपाय आहे ना, तुम्ही किती पण शोधले तरी एकच उपाय की तुम्ही अभ्यास करा. म्हणजे किती पण इमोशनल झाले, काही झालं, इमोशनली डाऊन वाटतंय, कुणी टोमणे दिलेत, कुणी काय आज बोललंय किंवा आज इच्छाच नाहीये अभ्यास करायची, तरी जेवढं तुमच्याच्याने होतंय तेवढं तुम्ही करायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर म्हणजे टाइम मॅनेजमेंट कसं करायचे, मी असं तुम्हाला प्रश्न पडला असेल की जॉब करत होते, घरच्या काही जबाबदाऱ्या मॅरिड असल्यामुळं असतात, तर मी जेवढा काही मला म्हणजे लंच ब्रेकमध्ये टाइम मिळेल तर तो त्या तो युटिलाइज करायचे. त्याच्यानंतर सकाळी उठून थोडाफार अभ्यास होईल तर तो करायचे आणि जास्तीत जास्त क्वालिटी अभ्यास आपल्याला कसा करता येईल आणि फोकसने अभ्यास कसा करता येईल, म्हणजे शंभर क्वेश्चन्स मला प्रिलिमला येणार आहेत तर ते शंभर क्वेश्चन्स माझे बरोबर कसे येतील ह्याच्याकडे माझा जास्त भर असायचा. म्हणजे थोडक्यात प्रायोरिटीज डिसाईड करायच्या की कोणत्या विषयाच्या कोणते प्रायोरिटीने क्वेश्चन्स विचारले जातात, मग ते वाचल्यानंतर बाकीचे आपण टॉपिक्स वाचू शकतो असं. मग सगळंच कव्हर व्हावं अशी काही अपेक्षा धरणं चुकीचं आहे, कारण मग पी वाय क्यू पण करायचे असतात, बाकीचं पण आहे. त्याचबरोबर मी हे सांगेल की M C Q based exam आहे आपली, तर तुम्ही कमांड मिळवायचा प्रयत्न करा की तुम्ही म्हणजे वाचताय क्वेश्चन तर ऑप्शन्स काय आहेत आणि कशा प्रकारचं ऑप्शन्स पेपर सेटर देतोय आपल्याला आणि आपल्याला कसं इलिमिनेशन मेथड त्याच्यात वापरता येईल, लॉजिक कसं आपलं डेव्हलप करता येईल, कारण स्पर्धा आपली आता तिथपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे की फक्त तुम्ही कंटेंट वाचताय तर ते उपयोगाचं तेवढं ठरत नाही. तर हे मी तुम्हाला सांगेल. मेन्सच्या बाबतीत मेन आपला म्हणजे M P S C एवढी अवघड का आहे असा प्रत्येकाला प्रश्न पडतो. जर आपण दहावी बारावी एका वर्षात क्लिअर करतो, छान मार्क्स पण पाडतो, आणि M P S सीचं काय अवघड आहे, तर हा जर प्रश्न असेल तर तीन टप्प्यांमध्ये ही राज्यसेवा होते. आणि पहिला टप्पा जो आहे तो त्याच्यात तुम्हाला शंभर क्वेश्चन्स आहेत, म्हणजे पूर्ण समुद्र आहे आणि त्याच्यातून शंभरच क्वेश्चन्स उचलणार आहे पेपर सेटर. आता तो कोणता लागणार आहे ते आपल्याला माहित नाही, बरोबर. हा आहे मेन त्यातला प्रॉब्लेम. त्यात सी सॅटचा ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी त्याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं ठरतं. आणि मेन्सच्या बाबतीत मी स्पेशली सांगेल की मेन्सचा जो आवाका आहे तो जरा जास्त आहे, म्हणजे सब्जेक्ट जास्त आहेत आणि तो तेवढ्या पिरियडमध्ये कव्हर करता आला किंवा करता येतोच, नक्कीच येतो. तीन ते चार महिने आपल्याला मिळतात आणि व्यवस्थितरित्या आपण जर प्लॅनिंग केलं तर नक्कीच आपल्याला ते क्रॅक होतं. पण नुसता कंटेंट कव्हर करून उपयोग नाही, पी वाय क्यू करायचे, टेस्ट सिरीज सोडवायच्यात, एम सी क्यू कसे सोडवायचे ह्याची प्रॅक्टिस करायची आणि ॲट the end तीन दिवसांचं आपल्याला नियोजन करायचं. तर हे सगळं एका अटेम्प्टमध्ये करण्यासाठी तुम्ही आता आमची मनोगत ऐकतायत, तर ह्यातून तुम्ही हेच शिकू शकता की तुम्हाला एक आमचे सगळ्यांकडून जेवढा अनुभव आहे तर तो तेवढा सगळा तुम्हाला स्वतः अनुभवल्यासारखा वाटणार आहे आणि त्याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होणार आहे. तर तुम्ही तीन दिवसांचं सुद्धा व्यवस्थित प्लॅनिंग केलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला प्रेशर येतो, बरोबर, एक्झाम आली आहे उद्या, काहींचा खूप जास्त अभ्यास झालाय आणि म्हणून ते निवांत असतात आणि काहींना खूपच टेन्शन येतं, त्यामुळे त्यांचे पेपर खराब जातात. तर ह्या टेन्शनला उपाय काय आहे एकच की खूप सिरियस पण व्हायचं नाहीये, पण आपल्याला सिन्सिअरली पेपर अटेम्प्ट करायचा. रोज तुम्ही लायब्ररीत जाता तसंच पेपरला सुद्धा एक पार्ट ऑफ the journey म्हटलं आणि व्यवस्थितच जाणार आहे माझा पेपर ह्या दृष्टीनेच तुम्ही गेलं आणि शांतपणे जर ती एक्झाम आपण डील केली तर मला वाटतं प्रॉब्लेम यायला नको. आणि त्याचबरोबर मी दोन लोक दोन प्रकारची लोकं पाहिली आहेत. एक असतात खूप सिरियस, म्हणजे खूप सिरियस म्हणजे खूप सिरियस असतात, म्हणजे <laughs> ते नुसतेच म्हणजे त्यांना काही सुचत नसतं, नुसतेच आपल्या लायब्ररीत असतात सहा ते सकाळी सहा ते रात्री अकरापर्यंत, बरोबर. आणि किती तास त्यातला प्रॉडक्टिव्ह अभ्यास होतो हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे खरं तर, पण नुसतं सिरियस होऊन उपयोग नाही, सिन्सिअरली तुम्ही सगळी प्रोसेस ही फॉलो केली पाहिजे. आणि दुसरे असतात ते म्हणजे त्यांना वाटतं M P S C खूपच सोपी आहे ना, आता माझा सगळा अभ्यास झालेला आहे, असे सांगणारे लोक आपल्याला भेटतात ह्या प्रवासात. तर ह्या दोन्हींचं पण काही काम नसतं, आपल्याला एक मिडल पाथ निवडायचा आहे. ही एक प्रोसेस आहे. कधी कधी तुम्हाला अपयशही येऊ शकतं, तर त्यात पण खचून न जाता आपल्या चुकांवरती एक स्वतःच आहे ना तुम्ही सेल्फ अनालिसिस मेकॅनिझम डेव्हलप करा. म्हणजे समजा तुमची प्रिलिम कमी पडते, प्रिलिममध्ये मार्क्स कमी पडतायत, मग त्यात नेमकं कोणत्या विषयात मला कमी पडतायत, मी तिथे डिलिव्हर करायला कमी पडते का, किंवा मेन्समध्ये जर तुम्हाला कमी मार्क्स येत आहेत तर काय का कमी येत आहेत, हे तुमच्यापेक्षा स्वतःपेक्षा तुमच्या कोणीच सांगू शकत नाही. म्हणजे इव्हन इंटरव्ह्यूच्या बाबतीत मी सांगेल की इंटरव्ह्यूला आपल्याला मॉक किती पण चांगले गेले तरी स्वतः एक क्रिटिकल अँड क्रिटिकली तो परफॉर्मन्स आपला अनालाइज करणं गरजेचं असतं, कारण ॲट the end आपल्याला त्या मार्क्सपेक्षा महत्त्वाचं असतं ते फायनल परफॉर्मन्स आपला. त्याच्यावरती तुम्ही फुल त्याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. त्याच्यानंतर मी सांगेल की पिअर ग्रुप तुमचा चांगला ठेवा, फ्रेंड्स सर्कल जे आहे, कारण ही प्रोसेस खूप लेंदी आहे, तर तुम्हाला थोडंसं मेंटली स्टेबल राहण्यासाठी पिअर ग्रुपचा नक्कीच उपयोग होईल. आमच्या बाबतीत माझा पिअर ग्रुप माझे मिस्टर आणि मी असंच होतो, आम्हाला एक्सटर्नल जास्त काही गरज नाही पडली आणि ते एवढे मेंटली स्टेबल आहेत, त्याच्यामुळे मला पण कायम त्या फ्लोमध्ये राहणं शक्य झालं. तसं तुम्ही मी सांगेल की चांगले फ्रेंड्स ठेवा. आणि ही प्रोसेस म्हणजे खूपच असं सगळे लोक नुसतं अभ्यास अभ्यास करत असतात असं पण नाही, भरपूर म्हणजे चांगल्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, एन्जॉय देखील आपण करत असतो. जर आपलं आयुष्य हे एम पी एस सीचा अभ्यास आहे तर तो अभ्यास कशा प्रकारे तुम्हाला चांगला एन्जॉय करता येईल ह्याच्याकडे पण सुद्धा लक्ष द्या, तुमच्या हेल्थकडे लक्ष द्या. आणि मी म्हणेल की म्हणजे दोन तीन वर्ष आहेत ते नुसते अशा निराशेत आणि दबून न राहता जास्तीत जास्त असं हॅपीली तुम्ही ही प्रोसेस पार पाडाल आणि विजयी देखील व्हाल, ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्यावा असं माझी इच्छा आहे. आणि इथे मी म्हणजे युनिक युनिक अकॅडमीचे आभार मानू इच्छिते, कारण मी फाउंडेशन बॅचला होते आणि सरांनी आम्हाला एक वाक्य सांगितलेलं, म्हणजे तुम्हाला एक्झामला अभ्यास केलाय तरी पण तुम्हाला म्हणजे थंडी वाजून येऊ शकते <laughs> एखाद्या प्रश्नाला, तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही तुम्हाला एवढा अभ्यास करून थंडी वाजते तर सगळा महाराष्ट्र त्यावेळेस गारठलेलाच असेल आणि बाकीच्या मुलांना सुद्धा तेवढीच थंडी वाजलेली असेल. मला कधी पण प्रश्न मग अवघड गेला की मी सरांचं नेहमी ते वाक्य मला आठवायचं. आणि असं म्हणजे मला युनिकच्या युनिक अकॅडमीचा देखील वेळोवेळी पाठिंबा लाभला. मी ह्यावेळेस देखील मॉक इंटरव्ह्यू युनिक अकॅडमीला दिला होता, अगदीच छान इंटरव्ह्यू झाला होता, हर्षल सर होते आणि बाकीचे देखील पॅनेल मेंबर्स होते, त्यांनी खूप चांगले मला फीडबॅक दिला आणि इम्प्रूव्हमेंट देखील सांगितल्या, त्या मी ॲडॉप्ट केल्या. मी त्याच्यावर विचार देखील भरपूर केला. म्हणजे कसं असतं, स्वतःचं स्वतःलाच माहिती असतं जास्त आपल्याला की आपण किती अभ्यास केला होता त्या मॉकला, मग आपल्याला कसं आणखीन काय करता आलं असतं हे सगळं आपल्यालाच माहिती आहे ना, त्यांना फ्रंटला दिसत असतं, पण बॅकग्राऊंडचं जे बॅकग्राऊंड आहे आपल्याला माहिती आहे. आपण रात्री जर झोपलो नसू तर आपला कसं होणार आहे <laughs> बरोबर. तर त्याच्यामुळे तुमचं सेल्फ अनालिसिस वेळोवेळी करत जा, म्हणजे रोजच्या रोज केलं तर चांगलंच आहे. तुम्ही डायरी करा एक व्यवस्थित.
त्याच्यानंतर व्यवस्थित पाणी वगैरे पित जा. मुलं भरपूर पाणी पित नाहीत लायब्ररीतली, त्याच्यामुळे पण भरपूर त्रास होतात. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण हेल्थकडे चांगलं लक्ष द्या. मी माझं मनोगत इथेच थांबवते. खूप खूप thank you.